प्रसाद प्रसाद चोरगे.
वेळ लावू नये. मामांनी दक्षता घ्यायची आहे, बरोबर? मुलीच्या मामांनी दक्षता घ्यायची, वेळ लावू नये, उशीर झालेला आहे जरा. ताबडतोब घेऊन यायचे. सगळ्या लोकांच्या पाया पडायचं नाही आहे. नंतर साखरपुडा झाल्यानंतर आपण सगळ्या लोकांच्या पाया पडूया, पण आता ताबडतोब घेऊन यायचे. ही नम्र
पियुष चोरगे कुठे असतील त्यांनी इकडे या. पियुष चोरगे.
ताईचा नाही आल्या आत्या?
तुला यायचं नाही, पदाची बैठक होती, ती मला ना धावपळ.
हा.
लवकर आल्या?
हा, 15-20 मिनिटं लवकर पोहोचलो.
चार वेळा तिथेच फिरवतात.
रीचचे प्रवीण ठोंबरे यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत. विवाह रूपाने बांधली जाईल तुझी न माझी जीवनगाठ, विवाह रूपाने बांधली जाईल तुझी न माझी जीवनगाठ, कारण आपल्या दोघांच्या जीवनाची आहे एकच पाऊल वाट. अशा या विवाहाचं पहिलं पाऊल म्हणजे साखरपुडा समारंभ, वांग निश्चय सोहळा. चिरंजीवी सौभाग्य कांक्षणी निकिता आणि चिरंजीव आशिष यांच्या साखरपुडा समारंभाप्रसंगी उपस्थित असलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं पुनश्च म्हात्रे आणि खानावकर परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. नवरी मुलीचं आगमन या मंडपामध्ये झालेलं आहे. दोन्ही मामांना विनंती आहे की त्यांनी मुलीला लवकरात लवकर, आपल्या भाचीला लवकरात लवकर स्टेजवर घेऊन यावं.
गणपतीच्या पाया पडायचे. ओम शासन विधी पूजनम करिष्ये. इथे उजवा पाऊल टाकायचं ताई आणि नमस्कार बसायचं बरं का. पाटाला टच केलं, बसा, मांडी घालून बसा. ओम नमः शिवाय. बाई. बस बस. ओम नमः शिवाय. नेत्रस्नानं समर्पयामि. हे पाणी प्यायचं बरं का. ओम केशवाय नमः. ओम नारायण नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम श्री मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. धराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. मधुवनाय नमः. दामोदराय नमः. संकर्षण नमः. वासुदेवाय नमः. ओम पद्मनाभय नमः. पुरुष नमः. अध्यक्ष नमः. आर्ष नमः. चित नमः. जनरूपधर नमः. हरे नमः. श्री कृष्णाय नमः. महागणपती प्रमुख पंचतन देवताभ्यो नमः. इथे अक्षता सोडायची आणि नमस्कार करायचं. अलंकार दर्शनं समर्पयामि. नमस्कारं करोमि. ओम नमः शिवाय. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभम्.
हरिद्रां कुंकुम सर्ववर्णवं कस्तुरी तिलकं सर्वालंकार मुख्याये देवी त्वं प्रत्यगृह्यताः. हे हातामध्ये अक्षता घ्यायचं, आपल्या कुलदेवतेचं ध्यान करायचं, हात जोडून बसायचं. ओम श्रीमन महागणाधिपते नमः. इष्टदेवता नमः, कुलदेवता नमः, ग्रामदेवता नमः, स्थानदेवता नमः, वास्तुदेवता नमः, माता पितृभ्यो नमः, श्री लक्ष्मीनारायण सर्वदेव नमः. निर्विघ्नमस्तु मुखजतकन्दत्य कपिलो गजकर्णकः लंबोदर विनाशकना दीपा दुमृग्नदेशो भालचंद्रो गजानना द्वादशैतानि नामनि पडतुनि अद्यापि विद्यारंभे प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्य शनिजायते. शुक्लांबर देवं शशिवर्णं चतुर्भुज प्रसन्नवदनं ध्यायते सर्व विघ्नप्रशान्ते. सर्वमंगले मंगले सर्वत्र सर्वदा सर्व कार्येषु नास्ति भगवान मंगलतन हरिहं. तदेव लग्नं सुदिं तदेवं तारांबल चंद्रबल तदेव लक्ष्मण तीर्थरामी लाभस्य जयशकुरश्यामरसो जनार्दन विनायकं गुरु भानु ब्रह्मष्टमेश्वरान सरस्वती सर्व कार्यार्थ सिद्धे अभिस्पीतार्थं पूज्यते या सर सर सर्व विघ्नस्तमय महागणाधिपते नमः. श्री भगवत महापुरुषां विष्णु प्रथममणिते परार्धे विष्णुपदे श्री वराह कल्पे वस्त्र कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूदीपे दंडकारण्येशे गोदावरी दक्षिण तीरे शालिवान शके 1946 सन साल 2025 माघमासे <clears throat> शुक्लपक्ष थीत सप्तमी वार मंगळवार शुभ करणे शुभ दिवशी निकिता संतोष म्हात्रे हिच्या हस्ते करुण गणपती विधी पूजनम करिसे. कुलदेवता स्थापना विधी पूजनम विधी. शांती शांती शांती. मी बोलतो ते बोलायचं, बोलायचं. हात तोड, हात तोड, हात तोडायचे. मम आत्मन पुराणिक्त फळ प्राप्त्यार्थ अस्मांक सकुटुंबाना सपरिवारांना क्षेम स्थैर्य ऐरारोग्य ऐश्वर्य प्राप्त्यार्थं सकल पीडा परिहारार्थे दिशुडितनं पूजनं गृहवक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभ निर्विघ्न मे देव सर्व कार्येषु सर्वदा. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मे.